चलो महादेव के साथ
मालेगाव.
चाललोय चिखलहोळा. आज सकाळी थोडं लवकरच निघालोय, कारण ना निखिलला रस्त्यात आम्हाला पिकअप करायचं आहे, कारण तो तिकडे पुढे गेलेला आहे त्याच्या कामासाठी ओझरकडे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
गणपती बाप्पा गबरू बघा.
मोरया. गबरू गणपती बाप्पा
मोरया. चला. आधीच सांगायचं. काय खायचं?
वडा रस्सा,
वडा रस्सा, मिसळ पण खायचं, भजी, शेवपापडी.
शेवपापडी.
चांदवडच्या या हॉटेलला म्हणजे भैरवनाथला आज थांबलेलो आहे. निखिलला इथली मिसळ जास्त आवडते, त्यामुळे तो इथेच थांबतो. आणि सकाळी ना आज काही लवकर केलेलं नव्हतं स्वयंपाक वगैरे, मग त्यामुळे रस्त्यातच खाऊन घेऊ म्हटला निखिल. मग आता नाश्ता वगैरे करून घेऊ म्हटलं. मग पुढे कसं पोटभरच नाश्ता करायचा आहे मात्र बरं का. दुपारचं स्वयंपाकाचं काही असं ठेवायचं नाही. खैरनार सर आहेत तिकडे, तर त्यांचं ना जेवण होऊन जातं आपण त्यांच्याकडे, त्याच्यामुळे मग जाऊन निखिल काय म्हटलं, जर उशीर झाला म्हणे मम्मी तर मग प्रॉब्लेम होईल म्हणे, त्यापेक्षा ना तू इथे खाऊन घेऊ आपण, तुझी गोळी असते ते पण घेतली जाते असं म्हणून मग आता थांबलो आहे. पहिले ना लहान मुलांसारखी मस्त शेवपापडी आणली. मला मात्र मिरची तळलेली खूप आवडते, तिखट असली तरी मी खात असते, मला खूप आवडतं, म्हणजे तिखट खायला मला आवडतं. सुरुवातीला स्टार्टर करतात ना निखिल, तशी सवय बरं का, असं काहीतरी मागवून घेतो सुरुवातीला आणि मग नंतर काय जे येईल ते खायचं. महादेव काय खातोय?
वडा रस्सा.
वडा रस्सा. Nikhil?
Same
same.
Same same pinch. मी खाते मिसळ पाव.
मिसळ.
सारं मागवलं, माझं फक्त एकाच मिसळमध्ये होऊन जातं, मला नंतर पाव पण लागत नाही, एका पावमध्ये होतं शक्यतो, पण जास्त भूक असली तर कधी कधी 2 पाव मी खाते. मस्त
मस्त. तुम्ही?
खतरनाक.
भजी पण एक नंबर आहे.
आणि निघालो डायरेक्ट पोचलोय आता आपल्या घरी गावाच्या मस्त चिखलोळा, सगळीकडे मस्त हिरवगार आहे. चिखलोड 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 कसे बोलताय बघा हे मुलं.
चिखलोड
चिखल होळ, स्पष्ट स्पष्ट बोला, चिखल होळ.
हा हे बघ,
हे बघा, आम्ही सलामी देतो.
मग भाई केलं ना.
सर वाटच बघत थांबले होते आणि निखिलने गेट उघडताच गबरू जो सुटला ना त्याला खूप आनंद होतो इकडे गावाकडे आलं का. आणि आळूचे पानं लावलेले होते खैरनार सरांनी, ते तो सगळे चेंदून आला.
या या या.
आला आला आला. हे पण आलं खाली पिशवी आहे.
खाऊ आणला का मला?
हो हे घे धरा. हो.
हा जो ड्रम येतोय ना ते म्हणजे माझं सरलास किचनचं सगळं सामान आहे त्याच्यामध्ये स्वयंपाकाचं.
सरलाच किचन कुठे?
सरला किचन इकडे.
तो कायम आता मी सोबतच ठेवत असते.
हे का?
सरला किचन आजचं हे आपलं भाकरी.
बाजरीचं पीठ भाकरीचं.
हां, याला खेळणार.
चला चला, ठेवा ठेवा.
किचनमध्ये जाऊ दे मग.
हा चालेल, मग बरं होईल सगळंच. हे पण माझं तिकडचंच आहे.
ते ना पसारा करण्यापेक्षा म्हटलं लहान बेडरूम आहे ना तिथे ठेव म्हटलं, कारण त्या बेडरूममध्ये काही आम्ही कॉट वगैरे अजून ठेवलेलं नाही आहे, मोकळंच असं ठेवलेलं आहे त्याला.
चकाचक.
मग काकांना माहिती आहे मावशी येणार आहे आज.
बघितलं का? नाही नाही, असंच ठेवतात ते असं पण.
सरांना स्वच्छता खूप लागते, तर ते इतकं स्वच्छ करून ठेवलेलं होतं घर, उलट माझाच पसारा झाला आल्यावर. आणि आज ना संध्याकाळी लाईटच नव्हती, त्यामुळे मी बाकीचा व्हिडिओ काही आपल्याला शेअर केला नाही, अंधारात करूच शकले नाही शूटिंग मी. छान चिकन वगैरे केलं होतं, अण्णा दादा मुलं आम्ही सगळे होतो जेवायला, पण मग लाईट नसल्यामुळे शूटच नाही करू शकले, इतका अंधार होता ना. चिकन आम्ही नाशिकहून येतानाच चाळीसगाव फाट्यावरून घेऊन आलो होतो, पण काही जमलं नाही कारण लाईट नसल्यामुळे काही शूट होऊ शकतच नाही ना. तर आता किचन ओट्यावर बघा तुम्ही, इथे सगळं आम्ही आणलेलं होतं. लाईटाचे असे प्रॉब्लेम असले का काही काही गोष्टी राहून जातात. तर चला असू द्या, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया छानशा, तोपर्यंत बाय.